नाशिकमध्ये मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संस्थेतर्फे आयोजित जिल्हास्तरीय कर्मवीर कबड्डी चषक स्पर्धेत केटीएचएम महाविद्यालयाच्या मुलांनी तर नांदगाव केंद्रातील मांडवड जनता विद्यालयाच्या मुलींनी विजेतेपद पटकावले. प्रो कबड्डीच्या धर्तीवर मविप्रच्या प्रांगणात झालेल्या स्पर्धेत जिल्हाभरातून मुलांचे आणि मुलींचे प्रत्येकी सौ सोळा असे एकूण बत्तीस संघ सहभागी झाले होते. दोन दिवस चाललेल्या स्पर्धेचा शानदार समारोप शनिवारी पार पडला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून इराणच्या कबड्डी प्रशिक्षिका व जिजाऊ पुरस्कारप्राप्त शैलजा जैन, आशियाई सुवर्णपदक विजेता व प्रो कबड्डी बेंगलोर संघाचा खेळाडू आकाश शिंदे उपस्थित होते. यावेळी मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, लक्ष्मण लांडगे, रमेश पिंगळे, सेवक संचालक सी डी शिंदे, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor Nitin मा Jadhav, doctor D D Lokhande, doctor Vilas Deshmukh, doctor K S Shinde, प्राध्यापक D D Jadhav, doctor Ajit More, प्राध्यापक शशिकांत मोगल, केटीएचएमच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना हिरे, मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात आणि रंगनाथ उगले यांची प्रमुख उपस्थिती होती. फ्लडलाईटच्या प्रकाशात मॅटवर झालेल्या सामन्यांमुळे खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे.
बघायला मिळाल्या. सतरा वर्षाच्या आतील मुलं आणि मुली यांच्या स्पर्धा आपण संस्था लेवलवरती घेतलेल्या होत्या. त्याच्यामध्ये तालुका स्तरावरती सुरुवातीला स्पर्धा झाल्या आणि अंतिम सामने हे आपण या ठिकाणी केटीएचएम कॉलेजच्या आवारामध्ये घेतलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व लोकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांचा आनंद घेतलेला आहे. याचा उद्देश हाच होता की खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं, त्याचबरोबर जे प्रेक्षक आणि मुलं या स्पर्धा बघत होते त्यांना सुद्धा त्याच्यातनं प्रेरणा मिळावी आणि कबड्डी हा आपला देशी खेळ आहे, त्या देशी खेळांना आपण प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. क्रिकेट तर आपण सगळेजण बघत असतो आणि त्याचं कौतुक करतो, त्याच्यावर बक्षिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये वर्षाव होतो, परंतु खऱ्या अर्थाने सगळ्याच खेळांना समान न्याय द्या द्यायला पाहिजे. त्यातल्या त्यात आपल्या देशी खेळ जे आहेत खो खो, कबड्डी या खेळांना सुद्धा तितकंच महत्त्व आहे आणि ते खेळ आपण टिकवणं मला वाटतं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने हा आपला पहिला प्रयत्न होता. पुढच्या वर्षी आपण आणखी मोठ्या स्तरावरती या कबड्डीच्या स्पर्धा घेऊया. त्याचबरोबर आता जैन मॅडमने सांगितलं की मुलींकरता त्यांना एक प्रशिक्षण वर्ग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घ्यायचा आहे, तर आम्ही नक्कीच त्या बाबतीमध्ये संस्था पातळीवरती त्यांना मदत करू आणि आमच्या संस्थेमधले मुलं आणि मुली हे भविष्यामध्ये जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा किंवा त्यापेक्षा आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा कसे चमकतील याच्याकरता आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. त्यामुळं आता या सर्व खेळाडूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्या संघांनी या स्पर्धांमध्ये सहभागी या स-, संघ सहभागी झाले त्या सगळ्यांचंच अभिनंदन. पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक मिळणाऱ्या सगळ्या संघांचं मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने कर्मवीर चषक हा पहिल्यांदाच मुलींचा संघ जो नांदगावचा आहे त्यांनी जिंकलेला आहे आणि मुलांचा संघ नाशिक शहर हा जिंकलेला आहे. या दोन्ही संघांचं मनपूर्वक अभिनंदन.